निलेश घायवळ पासपोर्ट प्रकरणात भाजपच्या चंद्रकांत पाटलांवर गंभीर आरोप, शिंदे गटाच्या रवींद्र धंगेकरांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. राज्यातील पोलीस यंत्रणेला चुना लावून लंडनला पळून गेलेला कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणावरून आता महायुतीमध्ये अंतर्गत कलह पेटण्याची शक्यता आहे. निलेश घायवळ याच्यावर गंभीर गुन्हे दाखल असूनही त्याला पासपोर्ट कसा आणि कोणी दिला यावरून सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. यामध्ये काही वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि राजकीय नेत्यांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला जातो आहे. अशातच आता शिंदे गटाचे पुण्यातील लोकप्रिय नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजपच्या चंद्रकांत पाटील यांच्या भूमिकेबाबत शंका व्यक्त केली आहे. चंद्रकांत पाटील हे निलेश घायवळ प्रकरणात काहीच का बोलत नाहीत असा सवाल रवींद्र धंगेकर यांनी उपस्थित केला आहे. धंगेकर यांनी पुण्यातील गुन्हेगारीचा चेहरा असणाऱ्या निलेश घायवळ प्रकरणात थेट भाजपच्या नेत्याला ओढल्याने आता महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. रवींद्र धंगेकर यांनी बुधवारी बोलताना निलेश घायवळ प्रकरणातील चंद्रकांत पाटील यांच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. निलेश घायवळ प्रकरणावर चंद्रकांत पाटील का बोलत नाहीत, ते गप्प का आहेत, ते या प्रकरणात लक्ष का घालत नाहीत, असे प्रश्न शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी उपस्थित केले. निलेश घायवळ याच्यावर राजकीय वरदहस्त आहे, त्याशिवाय त्याला पासपोर्ट कसा मिळू शकतो? पोलिसांची चौकशी व्हायला हवी, मग घायवळला कोण मदत करत आहे हे समोर येईल. मी आता सत्तेत असलो तरी खोट्याला खोटं म्हणणारा आहे, मी पुणेकरांचे प्रश्न मांडणारा आहे, असे रवींद्र धंगेकर यांनी म्हटलेलं आहे.
मी आरोप करत नाही, वस्तुस्थिती ही आहे की निलेश घायवळ हा भारत सोडून पळून गेलेला आहे आणि त्याला पासपोर्ट कोणी दिला हा महत्वाचा प्रश्न आहे. ज्या अधिकाऱ्यांनी पासपोर्ट दिला त्या अधिकाऱ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्याला कुठल्या नेत्यांनी शिफारस दिली त्याची चौकशी झाली पाहिजे. जर गृह खात्याने जर मनापासून काम करायचं ठरवलं आणि त्याला जर विरोधक कसा आपण विरोधकाला कसं नमरण करतो त्या पद्धतीने जर याची चौकशी झाली तर ह्याच्यामध्ये जे जे राज्यकर्ते ज्यांनी ज्यांनी निलेश घायवळला पाठिंबा दिला त्यांच्यावर कारवाई होत झाली पाहिजे. आज आपण बघितलं असेल कोथरूडमध्ये रोज मारामाऱ्या भांडणं आणि तिथं एवढे चंद्रकांत दादा मग करतात काय? चंद्रकांत दादा आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना अटॅक करतात तर गुन्हेगारांना का पाठीशी घालतात हा प्रश्न मला नेहमीच पडतो. मी सकाळी उठल्यावर हा विचार करतो की आज कोथरूडमध्ये काय झालं आणि ते कोथरूडमध्ये मग परत मला आता कळलं की दोन सीसीटीव्ही दोन रिव्हॉल्वर घेऊन मुलं पळतात. म्हणजे कोथरूड आणि गुन्हेगारी हे समीकरण आता पुणेकरांना नवीन नाही आणि याच्यामध्ये जे पाठीशी घालतात ते राज्यकर्ते घालतात, कारण राज्यकर्त्यांनी जर ठरवलं एका दिवसात ही एक गुन्हेगारी टीम ना, ना नस्तेनाबूत होऊ शकते, पण हे का होत नाही ह्याचं कारण ह्यांना सत्ताधारी लोक पाठीशी घालतात.
Bureau report, S B N Marathi, Pune.